ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पूर्ववैमनस्यातून सराईत गुंड बाबू गायकवाडच्या टोळीने केला चाकू हल्ला. पूर्ववैमनस्यातून सराईत गुन्हेगारांच्या टोळीने दोन युवकांवर प्राणघातक हल्ला केल्याची घटना हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. यापैकी अक्षय उर्फ बाबू सुरेश गायकवाड याला पोलिसांनी अटक केली आहे. उल्हासनगर कॅम्प पाच येथील लाल चक्की परिसरातील गॅस गोडाऊनजवळ काल रात्री उशिरा सुमारे अडीच वाजता दोन तरुणांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी अक्षय गायकवाड याच्यावर यापूर्वीही गंभीर गुन्हे दाखल आहेत. भावेश भोईरच्या गालावर वार झाला असून तोही गंभीर जखमी आहे. ही तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून सध्या तपास सुरू आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.